हेच जीवन, संघर्ष आमचा, साथ तुमची. आम्ही सर्व यशस्विनी जनसेवाभावी संस्था तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनेच्या वतीने आदरणीय वैभव भाऊंना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. याचं कारण असंच की मी मागच्या महिन्यामध्ये दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी लोककलावंतांचा अकोले येथे एल्गार मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या मोर्चामध्ये कलावंतांचे बरेचसे प्रश्न म्हणजे आतापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी अकोले तालुक्यातले असेल किंवा इतर कलावंतांचे असेल कुठलेही प्रश्न सोडवले नाही. परंतु आतापर्यंत मी भाऊंच्या संपर्कात आलो, भाऊंना या संदर्भात चर्चा केली तर भाऊंनी मला शब्द दिला का शंभर टक्के तुझ्या कलावंतांचं काम हे मी शंभर टक्के करू, मी सत्तेत असेल किंवा नसेल पण मी शंभर टक्के काम करणार. आणि त्यांनी प्रत्यक्षरित्या मी कलावंतांचे शंभर प्रस्ताव मानधनाचे वृद्ध कलावंतांचे शंभर प्रस्ताव एकशे सव्वीस प्रस्ताव सॉरी एकशे सव्वीस प्रस्ताव दाखल केले. त्या त्र्याण्णव प्रस्ताव भाऊंच्या सहकार्याने म्हणजे त्यां त्यांच्या सहकार्याने ते प्रस्ताव मंजूर झाले आणि राहिलेले तेहतीस प्रस्ताव प्रस्ताव कारण ते तेहतीस प्रस्ताव का मंजूर झाले नाही तर आदरणीय आपले जे आमदार साहेब होते ते एवढे बिझी होते की त्यांना कलावंतांचं शिफारस पत्रसुद्धा द्यायला वेळ नाही आहे, याची मला शोकांतिका वाटते. मग मी इथून पुढं असंच ठरवलं का आमच्या संस्थेनं ठरवलं किंवा कलावंतांच्या वतीनं ठरवलं का जर तुम्ही साधं एक प्र म्हणजे कलावंतांना जर पत्र देऊ शकत नाही शिफारस पत्र, तुम्ही कलावंतांचे काय कामं करू शकता? या अनुषंगाने आम्ही भाऊंना मी आणि काही बरेचसे प्रश्न मांडले, कलावंतांचे हे प्रश्न झाले. त्याच्यानंतर महिला संघटनेच्या वतीने माझे बचत गट आहेत, चौतीस बचत गट आहे अकोले तालुक्यामध्ये. तर तुम्ही म्हणणार सगळे बचत गट पंचायत समितीला जोडेले, तुमचं का नाही आहे? तर माझे जे बचत गट आहे अनुसूचित जाती जमाती इतर भटक्या विमुक्त जनजातीचे बचत गट आहे आणि ते बचत गट मी बार्टी या संस्थेला जोडलेले आहे. त्या बार्टी संस्था या बचत गटाचं काम बघते आणि संपूर्ण महिला संघटना आणि कलावंत हे पठार भाग आणि टोटल अकोले तालुक्यामध्ये ते कार्यरत आहे. आणि आज जे कलावंतांचे जे मी प्रस्ताव वगैरे मंजूर केले भाऊंच्या सहकार्याचा साथ असल्यामुळं ते मंजूर झाले. आज ते कलावंत माझ्या पाठीशी उभे आहेत आणि जे बचत गटाच्या सुद्धा आहे ना कर्ज योजना असेल काय असेल ते मी राबवलेले आहे. त्यामुळं आज मी सांगितल्याप्रमाणे एकही माणूस माझ्या व्यतिरिक्त कुठं जाऊ शकत नाही अशी मी ग्वाही देतो. तसेच माझ्या यशस्विनी जनसेवाभावी संस्था तसेच लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनाच्या वतीने आदरणीय वैभव भाऊ पिचड यांची निशाणी रिक्षा आहे, त्या रिक्षाला आम्ही सर्व मिळून मतदान करणार आहे. आणि आता तुतारी वाजवायची बंद केली, आता कलावंतांनी तुतारी वाजवायची बंद केली, घड्याळ तर बघणारच नाही. कलावंतांनी तुतारी वाजवायची आता बंद केली, घड्याळ तर बघणारच नाही, आता फक्त रिक्षाच चालवणार.
किती किती मतदानांचा लीड तुम्ही वैभवराव पिचड यांना देणार?
माझे टोटल संघटना आणि कलावंत पाच हजार सगळे मतदान आहे आणि ते माझं फिक्स मतदान आहे, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, कारण मी त्यांचे सगळे कलावंताचे असेल प्रस्ताव मंजूर केलेले आहेत, त्याच्यामुळं मला गॅरंटी आहे. आणि माझ्या पुढं एकही माझे संघटनेचे कार्यकर्ते असेल कलावंत जाणार नाही असं मला वाटतं.
खरं चार तारखेला माघार झाली आणि तिथून पुढे प्रचार सुरू झाला. आजचा दिवस जर वगळता दोनच दिवस आहे, कशा पद्धतीने तुम्ही प्रचार करणार, लोकांपर्यंत कसे पोहोचणार?
आता प्रत्येक प अकोले तालुक्यात समजा असेल, अकोला पूर्णपणे तालुका असेल, पठार भाग असेल, मी कलावंत तसेच आमचे संघटनेचे पदाधिकारी व बाकीचे सगळे इतर लोक पण त्यांच्याच प्रचार यंत्रणा चालू आहे, परंतु खास माझे हक्काचे मतदान आहे ते मा ते भावना भेटणार आहे शंभर टक्के, याच्यात तीळ मात्रही शंका नाही.